Minal madam, Kulkarni sir, Rangnekar madam आणि इथे उपस्थित सर्व ज्योतिष तज्ज्ञ आणि ज्योतिषप्रेमींना शतशः वंदन. माझा विषय आहे केपीनुसार वैवाहिक सौख्य, मुख्य भाव व पूरक भाव. पहिले केपी पद्धत का याबद्दल थोडंसं बोलते. पारंपरिक ज्योतिषशास्त्रात जसं राशी, भाव, नक्षत्र, स्थान या गोष्टींना जास्त महत्त्व दिलेलं गेलं आहे. त्याचा सखोल अभ्यास झाल्याशिवाय आपण कुठलाही फलादेश देऊ शकत नाही. तसंच जर आपण बघितलं तर जुळ्या मुलांची पत्रिका नेहमी सारखीच असते, पण प्रत्यक्षात बघितलं तर त्यांची परिस्थिती, त्यांची जी काही आयुष्यातली जी घटना असतात त्या काही काही वेळेस खूप वेगवेगळ्या असतात. एखाद्याला खूप प्रगती असते आणि सेम त्याच वेळेत किंवा 2 मिनिटाच्या फरकाने जन्मलेल्या बाळाला कधी कधी एवढी प्रगती होत नाही. मग तेव्हा असं वाटतं की वैदिकमध्ये थोडंसं अजून ॲक्युरेट उत्तर हवं असेल तर आपण केपी पद्धतीचा वापर केला पाहिजे. कारण मुळात केपी पद्धतीमध्ये पहिले नक्षत्रांचा अभ्यास आणि त्यानंतर उपनक्षत्र. आता हे उपनक्षत्रसुद्धा काढताना विंशोत्तरी महादशेच्या क्रमानुसार किंवा त्या प्रमाणात हे उपनक्षत्र काढलेले असतात. त्याच्यामुळे ही ॲक्युरसी जरा जास्त वाढते आणि आपल्याला फलितामध्ये ॲक्युरसी दिसून येते. आता माझा जो विषय आहे त्याच्याकडे मी वळते की वैवाहिक सौख्य, त्या मुख्य भाव आणि पूरक भाव. प्रत्येक घटना घडण्यासाठी एक मुख्य भाव असतो आणि त्याला काही पूरक भाव असतात. अशी जेव्हा साखळी ती पूर्ण होते तेव्हा ती घटना घडते. आता वैवाहिक सौख्य ही वैवाहिक विवाह हा आपण सप्तम स्थानावरनं बघतो, म्हणून वैवाहिक सौख्य आपण सप्तम हा मुख्य भाव व त्याला पूरक भाव म्हणजे 2 आणि 11. आता हे 2 आणि 11 आणि अजून काही भाव हे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगते. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की ही साखळी, तर या साखळीमध्ये महादशा, अंतर्दशा, विदशा यासुद्धा पोषक असाव्या लागतात आणि त्या महादशांचे जे ग्रह आहेत ते या घटनेचे कार्य असावे लागतात. आता आपण बघूया की मुख्य भाव जो सप्तम भाव मी सांगितला, ज्याच्यावरनं विवाह सौख्य, जोडीदाराचे स्वरूप, स्वभाव, प्रेम, मतभेद हे बघितलं जातं. तसंच दुसरा, तिसरा, पाचवा, आठवा, नववा व 11वा हे पूरक भावसुद्धा बघणं महत्त्वाचं असतं. पूरक भाव, यांना पूरक भाव का म्हणायचं बेसिकली, कारण द्वितीय स्थान हे कुटुंबस्थान, तर आपलं कुटुंबस्थान म्हणून आपलं द्वितीय आणि पार्टनरचं कुटुंब म्हणून अष्टमस्थान.
तृतीय स्थानावरनं आपण करार बघतो. तर विवाह हा माझ्या मते एक करारच आहे. दोन कुटुंबातला किंवा दोन व्यक्तींमधला हा करार असतो. त्याच्यामध्ये विवाह कसा होईल, इथून ते विवाहानंतर काय अटी शर्ती असतील, काय एक्सपेक्टेशन असतील, हा एक प्रकारचा करारच असतो. त्यामुळे माझ्या मते 3 आणि जोडीदाराचं तृतीय म्हणजे नवम स्थान सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. 11वं स्थान आणि 5वं स्थान, 11वं लाभस्थान, कामत्रिकोणातले स्थान, त्यावरनं आपण सगळ्या प्रकारचे लाभ बघतो. तसंच सेम पार्टनरचं लाभस्थान पंचम स्थान, त्यावरनं प्रेम प्रणय बघितला जातो. म्हणून हे सगळे भाव आपण पूरक भाव म्हणून बघतो. आता जी कुंडली मी दिलेली आहे ती पान नंबर 20 व 21 वर आहे. पहिली कुंडली पतीची आहे, त्याचे डिटेल्स आणि कुंडली तुमच्या समोर आहे, आणि दुसरी कुंडली पत्नीची आहे. आता मी फार ती कुंडली एक्सप्लेन करत नाही, तुम्हाला महत्त्वाच्या मुद्द्यांवरतीच लक्ष हे करते, तुमचं लक्ष केंद्रित करते की त्यामध्ये जे कार्येश आलेले आहेत, ह्या दोन व्यक्तींचा विवाह झाला आहे 12 डिसेंबर 1971 साली. आणि त्यावेळेस जर आपण महादशा अंतर्दशा बघितल्या तर दोघांच्याही कुंडलीचे सप्तमाचे सब हा शुक्र आहे. शुक्र हा विवाहाचा कारक ग्रह आहे आणि शुक्रावरनं आपण वैवाहिक सौख्य मुख्यतः बघतो आणि तोच फेवरेबल झालाय. आणि नंतर महादशा अंतर्दशा किंवा प्रत्यंतरदशा, पुढे सूक्ष्मदशा, प्राणदशा या सर्वांमध्ये हे जे ग्रह मिळालेले आहेत ते 2, 3, 5, 7, 8, 11 आणि 9 यांचे कार्येश होत आहेत. त्यामुळे ही घटना त्यावेळेस घडली आहे. आणि असं म्हणजे या कुंडलीच्या जेव्हा आपण कस्प बघितले तेव्हा असं दिसून आलं की प्रत्येक महादशेत, अंतर्दशेत, विदशेमध्ये प्रत्येक ठिकाणी 3 हा भाव आलेला आहे. म्हणूनच मला असं वाटतं, आणि ऑब्व्हियसली ही अरेंज मॅरेजची कुंडली आहे, तर नक्कीच जेव्हा अरेंज मॅरेज होतं तेव्हा खूप प्रकारच्या अटी शर्ती असतात आणि तेव्हा विवाह ठरतो आणि तो संपन्न होतो. तर अशा प्रकारे ह्या प्रत्येक महादशेत, विदशेत हा 3 हा भाव आलेला आहे आणि हा विवाह संपन्न झालेला आहे. आता ॲक्च्युली हा विषय वैवाहिक सौख्य आणि पूरक भाव, मुख्य भाव हा तसा फार मोठा आहे, पण आपल्याला इथे वेळेची कमतरता असल्यामुळे आपण पूर्ण महादशा विदशा यांचे विश्लेषण बघू शकत नाही. तरीसुद्धा मला हा विषय मांडण्याची संधी दिली यासाठी मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. ऐकून घेतल्याबद्दलही आभार मानते. धन्यवाद.